रविवारचा 100, 120.
70 ते 80 किलो. आणि खायचा वार असन रविवार. आपली स्पेशल मच्छी थाळी ही आलेली आहे. मित्रांनो, या माशाचा रस्सा बघा किती क्वांटिटीत आहे. एवढं फुल पातेलं भरून रोटी किती जास्त क्वांटिटीत बनवली जाते, एकदम फ्रेश. हाय फॅमिली, तर भावांनो, मी आलोय आज हॉटेल मराठमोळा, जे स्पेशल माशासाठी एकदम फेमस झालेलं आहे आपल्या यवतकरांसाठी. भावांनो, भिगवण सारखे मासे तुम्हाला खायचे असतील, एक चिलापी मच्छी, तर तुम्ही येऊ शकता हॉटेल मराठमोळाला. तर आता बघूया आपण आतमध्ये जाऊया, तिथला अँबियन्स बघूया आतमधला कसा आहे आणि टेस्ट बघूया, ते चौकशी करूया अजून पण. चला तर मित्रांनो, तुम्हाला याचा ॲड्रेस बघायचा का? आता ॲड्रेस तुम्हाला सांगतो मी. बघा, हा पाय पुणे सोलापूर हायवे बरोबर इथं आहे जिओचा पंप. जिओच्या पंपाच्या बरोबर समोर हॉटेल अस्सल मराठमोळा. तुम्ही पार्किंग बघू शकता. बघा, हॉटेल अस्सल मराठमोळा, पार्किंग गर्दी बघू शकता. तर चला आता आपण आतमध्ये जाऊयात आणि तिथले बघूयात सगळं. तर मित्रांनो, आता आपण यांच्या किचनमध्ये आलोय. आता किचनमध्ये तुम्ही रस्सा बघून ही बघा, बघा किती क्वांटिटीमध्ये रस्सा बनला जातो आणि माशाची खरंच क्वालिटी एक नंबर आहे. तुम्हाला आता मी रस्सा सगळं दाखवतो इथं. मित्रांनो, तुम्ही बघू शकता रोटी किती जास्त क्वांटिटीत बनवली जाते, एकदम फ्रेश आणि गरमागरम रोटी. तर मित्रांनो, या माशाचा रस्सा बघा किती क्वांटिटीत आहे, एवढं फुल पातेलं भरून आहे. तिकडं गरमागरम एकदम कडक मच्छी चालले. इकडे यांच्याकडे चिकन आणि मटन पण भेटतं. हे रस्सा बघा, आळणी रस्सा फिशचा. इकडे बघा फिशचा रस्सा एकदम गरमागरम, तरी भात एक नंबर. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, बघा या अशा अशा पद्धतीने प्लेट लावल्या जातात मस्तपैकी. आता गरमागरम भाकरी आहेत डायरेक्ट चुलीवरची भाकर गरमागरम दिली जाते डायरेक्ट. मित्रांनो, तुम्ही बघू शकता गार्डनमध्ये बसून पण तुम्ही आनंद घेऊ शकता माशाचा, एकदम झाडाखाली भारी. तर मित्रांनो, आपली स्पेशल मच्छी थाळी ही आलेली आहे आणि आता तुम्ही बघू शकता ही थाळी कितीला आहे माहिती आहे का? फक्त 200 रुपयाला आहे. आणि हे बघा रस्सा एकदम माशाचा गरमागरम.
एक नंबर असा आहे. त्यात कडक आलेत दोन पीस, आळणीचे दोन पीस, मसाल्याचे दोन पीस, दोन पीस. मला रावलं नाही, मी खाऊन टाकले त्यामुळं. असं एवढं भारी क्वालिटी झाली आहे भावांनो, बघू शकता तुम्ही. मासा एकदम फ्रेश आहे, खरंच एक नंबर आहे. रस्स्याबरोबर मुंडकं येतं, मुंडकं काय खात नाही आपण. आणि हे कडकचे पीस. गरमागरम आणि भाकरी चुलीवरची भाकरी अशी कुस्करून खायची. एकदम गरमागरम रस्सा आहे. कांदा, लिंबू. इकडं बघा कॅमेरा पण. इकडे दाखव. हां, ओके. रस्सा एकदम गरमागरम आहे. तुम्हाला भिगवणला जायचं तर भिगवण आपल्यापासून एक 60 एक किलोमीटर आहे, लांब आहे. सेम भिगवण सारखी क्वालिटी आहे. चिलापी फिश आहे ही, आळणी फिश बघा, फ्रेश. आडो जरा. एकदम फ्रेश मसाला नाही. आणि एकदम शांत वातावरणात गार्डनमध्ये बसलो आम्ही. एकदम भारी फिलिंग येते. तुम्ही पण एकदा इथं अवश्य भेट द्या. भाकरी, रस्सा आणि राईस अनलिमिटेड आहे, किती पण खाऊ शकता तुम्ही, फक्त 200 रुपयात. आणि मासे पण एकदम फ्रेश आहे. चला अजून काय. तर मित्रांनो, माशाची क्वालिटी एकच नंबर आहे खरंच. एक भाकरी खाल्ली आता चुरून मस्तपैकी. बघा, परत भाकरी मागवली. भाकरी काय अनलिमिटेडच आहे.
आले आले.
तर मित्रांनो, आपल्यासोबत हॉटेलचे मालक आलेत आत्ता. तर शेठ, हे स्पेशल मच्छी थाळी कितीला आहे?
200 रुपये.
बघितलं का मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं होतं आधी, फक्त 200 रुपयाला स्पेशल मच्छी थाळी आहे आणि ते पण अनलिमिटेड.
अनलिमिटेड.
शेठ, आपल्याला मासे किती लागतात रोजचे?
70 ते 80 किलो जातो. रविवार तर 100, 120.
70 ते 80 किलो. आणि खायचा वार असन रविवार, मंगळवार, तर त्यावेळेस 120, 100 असे किलो मासे लागतात.
सरासरी तेवढे जातात.
सरासरी.
आणि संध्याकाळी 10, 10:30 वाजेपर्यंत संपतात.
आणि संध्याकाळी 10, 10:30 पर्यंत संपतं. म्हणजे रोजचे रोज मासे फ्रेश येतात. असं पण नाही की आजचा मासा उद्या, म्हणजे रोजच्या रोज फ्रेश. तुम्ही आत्ता मला मी दाखवला आत्ता मासा तोडून, पांढरा मासा आहे व्हाईट आतमध्ये, एकदम फ्रेश. आणि शेठ, आपली शाखा कुठे आहे अजून?
वाडेबोलामध्ये आता एक नवीन शाखा चालू केलेली आहे.
वाडे बोलायमध्ये. वाडे बोलाय नक्की कुठं आलं?
राहू केसनंद रोड.
राहू केसनंद रोडला. कुठं?
वाडे बोलाय.
वाडे बोलायला यांची अजून एक ब्रँच, बोलाई माता मंदिरा शेजारी यांची अजून एक ब्रँच तिथंच आहे.
बोलाई माता मंदिरा शेजारी.
तर तिकडचं कोण असन तर तुम्ही तिकडं पण हेच क्वालिटी तिथं पण ट्राय करू शकता मित्रांनो.
तिथं 20 ते 30 किलो मासा जातो दररोजच.
तिथं 20-30 किलो मासा जातो, म्हणजे क्वालिटी सेम आहे. तुम्ही पण तिथं जाऊन ट्राय करा नक्की एकदा, तिथं पण व्हिजिट द्या आणि या पण हॉटेलला व्हिजिट द्या. टेस्ट एक नंबर आणि आवडणारच तुम्हाला. रस्सा भाकरी ही अनलिमिटेड आहे, राईस पण अनलिमिटेड आहे. इथं या गार्डनमध्ये तुम्ही आनंद घ्या. आतमध्ये पण सिटिंग एरिया आहे आणि फॅमिली हॉल पण एकदम सेपरेट आहे. तुम्ही फॅमिलीला पण घेऊन इथं येऊ शकता. सेट, जर एखाद्याला मासे आवडत नसेल तर त्यांच्यासाठी दुसरं ऑप्शन नॉनव्हेजमध्ये
चिकन, मटन.
चिकन थाळी आणि मटन थाळी.
140 रुपये साधं.
चिकन थाळी मित्रांनो, चिकन थाळी फक्त 140 रुपयाला आहे.
140 रुपये.
आणि मटन थाळी सेट?
200 रुपये.
मटन थाळी फक्त 200 रुपयाला.
आणि व्हेजसाठी बी सेपरेट आहे.
व्हेजसाठी पण ऑप्शन आहेत बरेचसे. तर मित्रांनो, हॉटेलला तुम्ही एकदा नक्की व्हिजिट द्याच. स्पेशल मासे खाण्यासाठी या. आणि एखादा तुमचा जोडीदार असन नॉनव्हेज नाही खाणारा, व्हेजसाठी पण ऑप्शन आहे. आणि मासे खात नसन तर चिकन आणि मटन हे दोन्ही पण ऑप्शन आहेत. तर मित्रांनो, एकदा व्हिजिट द्याच तुम्ही हॉटेलला.